भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वप्न पाहिलं होतं की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत केला जाईल आणि प्रत्येक घराला नळ दिला जाईल. या योजनेप्रमाणे जलजीवन मिशन हे संपूर्ण केंद्र सरकारच्या वतीने राज्यभरामध्ये राबविण्यात आलं. मेळघाटातसुद्धा जलजीवन मिशन पोचले आणि सुमारे मेळघाटातल्या चिखलदरा आणि Dharni तालुक्यामध्ये तीनशे पंच्याण्णव कामं हे जलजीवन मिशनचे करण्यात आले. मात्र या कामाची जर गुणवत्ता आज आपण बघितली तर आपल्या असं लक्षात येते की कुठेही कामाची गुणवत्ता तपासण्यात आलेली नाही.
जिल्हा परिषद अमरावती विभागांतर्गत येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार आणि शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीमध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार मेळघाटच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील बोगस पाणी पुरवठा योजनेतून एका पाठोपाठ समोर येत आहे. Dharni तालुक्यातील चिपोली गावात शासनाचा लाखो रुपयांचा निधी पाणी पुरवठा योजना साकारण्याच्या नावे व्यर्थ घालून नागरिकांना टंचाईग्रस्त सोडल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा पुन्हा एकदा खळबळजनक प्रकार चिखलदरा तालुक्यातील रायपूर गावामध्ये समोर आला आहे. रायपूर गावाला प्रत्यक्ष भेट दिली असता गावातील नागरिकांनी माहिती दिली की भारत देश स्वतंत्र होऊन जरी आज शहात्तर वर्ष पूर्ण झाले आहे तरी मात्र रायपूर गावात पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध नाही. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाद्वारे गेल्या एक वर्षापूर्वी रायपूर गावाकरिता पाणी पुरवठा योजनेचे काम हाती घेण्यात आले होते, ज्यामध्ये रायपूर गावापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावरील खूप वर्ष जुन्या भुऱ्या मोतीराम सावलकर या शेतकऱ्याच्या विहिरीला तोडून त्याचे नवीन बांधकाम करण्यात आले. मात्र गावकऱ्यांनी दिलेल्या एका गंभीर माहितीनुसार ज्या विहिरीतून रायपूर येथील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून डोक्यावर पाण्याचे ओझे ठेवून पाणी भरत होते, त्या विहिरीचे नव्याने बांधकाम केल्यानंतर विहिरीतील पाणीच गायब झाले. असे असतानाही विकासाचे नाव केवळ बांधकाम या तत्वावर चालून भूजल सर्वेक्षण विभागाकडून कोणत्याही प्रकारचे यील्ड प्रमाणपत्र न घेता संबंधित कंत्राटदाराने संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता आणि थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून प्राप्त अभयाला अनुसरून कोरड्या विहिरीचे बांधकाम करून घेतले.
अ, ये जो आपके खेत में जो पीछे कुआं है, तो ये कुआं नया है कि यहाँ पे पहले कुआं था?
यहाँ पे पुराना कुआं था, लेकिन तब वहाँ पे पानी था। तब रायपुर में पानी का थोड़ा सुविधा था, लेकिन जब से ये नया बना यहाँ पे पानी नहीं पुर रहा।
अच्छा, ये जो इसमें पानी है अभी, ये कौन सा है?
ये बारिश का गिरा वाला है।
अच्छा, जब कुआं ये जब बनाए तो इसमें पानी था क्या?
नहीं था, नहीं था, कुछ भी नहीं, सूखा था।
धुपकाले में कुछ भी नहीं?
जब बारिश हुआ तभी पानी आया।
कु- अच्छा, अभी गांव में पानी मिल रहा है क्या पीने का?
हाँ, मिल रहा, लेकिन इधर उधर से लाना पड़ता, दूसरों का खेत से। गांव में पानी नहीं है।
नल से नहीं आता पानी?
नहीं आता।
अच्छा, और ये खेत किसका है?
ये भुरियल का।
अच्छा, तो ये कुआं किसका था पहले?
ये फारस वालों ने बनाया था।
नहीं, सबसे पहले किसका था?
सबसे पहले ये खेत वाला का था।
अच्छा, क्या नाम है उनका?
ये मोतीराम लाला सावलकर का था।
कंत्राटदाराला ही खात्री होती की आपण कोरड्या विहिरीचे बांधकाम केले तरीही आपल्याला संबंधित विभागाकडून संशयास्पदरित्या कमिशन तत्वावर चालून देयके अदा केली जाणार, म्हणून कंत्राटदाराने रायपूर येथे कोरड्या विहिरीचे बांधकाम भूजल सर्वेक्षण विभागाच्या यील्ड प्रमाणपत्राशिवायच करून शासनाची तसेच नागरिकांची दिशाभूल केली. या प्रकरणात गंभीर बाब अशी की संबंधित उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांना याबाबत माहिती विचारली असता त्यांनी सांगितले की रायपूर गावातील पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असून गावात वैयक्तिक नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. सोबतच विहीर बांधकाम संबंधित भूजल सर्वेक्षण विभागाकडून यील्ड प्रमाणपत्र सुद्धा घेण्यात आले आहे. मात्र वास्तविक परिस्थिती अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून रायपूर गावात नळाद्वारे पाणी दिवा स्वप्नास मानावे लागेल. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार रायपूर गावात एकही वैयक्तिक नळ नाही. तसेच गावातील जुन्या पिण्याच्या टाकीमध्ये आजपर्यंत पाणी पोहोचलेच नाही. एवढेच नव्हे तर हास्यास्पद बाब अशी की उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांना हेच माहिती नाही की रायपूर येथील नवीन विहिरीपासून गावातील पिण्याच्या टाकीपर्यंत रायझिंग मेन पाईपलाईन हजार मीटरमधून केवळ दहा मीटरच विहिरीजवळ टाकण्यात आली आहे. विहिरीपासून पिण्याच्या टाकीपर्यंत पाईपलाईन नाही. गावात एकही नळ नाही. मग उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांनी गावात पाणी पुरवठा सुरू कसा केला असेल याचा तपास आता कोण करणार हा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
अ, या संदर्भामध्ये अ, रायपूरची सध्या काय परिस्थिती आहे सर?
रायपूरला आपलं जलजीवन जलजीवन मिशनमध्ये काम सुरू आहे. आपण पाणीपुरवठा सुरू केला, परंतु तिथे जे आपण सोलर प्लेट्स बसवलेले आहेत, जे आपल्याला तिथं फॉरेस्टमुळे जागा उपलब्ध होऊ शकली नाही, तर तिथे आपल्याला जी जागा उपलब्ध झाली त्या ठिकाणी दोन झाडाच्या सावल्या येतात, त्याच्यामुळं पंप सुरू व्हायला वेळ लागतो. जोपर्यंत सूर्य पश्चिमेकडे पलटत नाही तोपर्यंत तिथे प्रकाश पडू शकत नाही. पूर्वेकडचा प्रकाश त्याच्यापासून भेटून नाही राहिला. आपण ग्रामपंचायत तशी मागणी केली की जागा बदलून द्यावी, म्हणजे सोलर प्लेट आपण पूर्ण प्रकाश पूर्ण वेळ प्रकाश मिळेल या ठिकाणी, अशा ठिकाणी आपण फिट करू शकू. परंतु ग्रामपंचायतकडून अद्यापपर्यंत आपल्याला तशी जागा उपलब्ध झालेली नाही.
अ, त्या ठिकाणी रायपूर या ठिकाणी जे यील्ड सर्टिफिकेट आहे जी एस डी एकडनं मिळणार, ते घेण्यात आलेलं आहे का?
मी सध्या सांगू शकत नाही, कारण की ते मी माझं सब डिव्हिजन चिखलदरा जे आहे ते चिखलदरा दोन मेपासून माझं चिखलदरा सब डिव्हिजन वेगळं झालेलं आहे. त्याचा रेकॉर्ड माझ्या ऑफिसला इथे उपलब्ध नाही, तर मी तुम्हाला अर्ध्या तासात शाखा अभियंत्याला कॉल करून मी देऊ शकतो.
ओव्हरऑल जर समजा आता रायपूर या शहराला या म, गावाला पाणी पुरवठा सुरू आहे का मग?
आजच्या परिस्थिती आजची परिस्थिती मी सांगू शकत नाही. मला जोपर्यंत माहिती आहे, समजा पंधरा आठ पंधरा दिवसाआधीपर्यंत तिथे पाणी, म्हणजे माझ्याकडे कुठल्याही कार्यालयाला तक्रार आहे नाही की पाणी पुरवठा बंद आहे म्हणून.
नाही, पाणी पुरवठा पाणी पुरवठा सुरू झाला होता का सर?
माझा परवालाच सरपंच पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे.
त्याच्यातलं म्हणजे विहिरीतलं पाणी, नवीन विहीर खोदण्यात आली त्या ठिकाणी, नवीन विहिरीचं बांधकाम करण्यात आलं.
कुठल्या गावाला?
रायपूरची गोष्ट करतोय.
हो, आपण ते फॉरेस्टची विहीर जी होती जी फॉरेस्टची विहीर होती त्याच विहिरीचं नूतनीकरणाकरता वाईडनिंग आणि डिपनिंगकरता प्रपोज केलेलं होतं. त्याच विहिरीला आपण मोठं केलेलं आहे. आणि मला पर कालच सरपंच रायपूर यांचा फोन होता, त्यांनीसुद्धा मला असा पाणीपुरवठा बंद आहे हे कधी सांगितलेलं नाही.
अच्छा. त्या ती जी जुनी टाकी आहे त्या ठिकाणी पाणी पोचलं आहे का मग?
हो,
पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे?
सध्या काम आपण अंतिम झालेलं नाही. काही दहा टक्के पाच टक्के काम शिल्लक असेल. ग्रामपंचायत जेव्हा आपल्याला म्हणेल की बा आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, आपण ते सर्व त्रुट्या दूर करूनच शेवटी ग्रामपंचायतला हस्तांतरित करणार.
तर ती जी नवीन विहीर म्हणजे जी प्रपोज विहीर होती तुमची फॉरेस्टची, तर त्या विहिरीला तुमच्या खो डिपनिंगनंतर पाणी लागलं का आणि सध्या परिस्थितीमध्ये तिथे पाणी आहे का?
सध्या परिस्थितीत तिथे पाणी आहे आणि सोबतच आपला सपोर्टिंग सोर्स म्हणून एक बोरवेलसुद्धा आहे. असे दोन सोर्सवरून गावाला पाणी पुरवठा आहे.
नेमका हा काय प्रकार आहे की आम्ही जितक्या ठिकाणी आतापर्यंत व्हिजिट केल्या त्या ठिकाणी विहिरीचं खोदकाम करण्यात येते आणि त्याच्या बाजूला बोर टाकण्यात येते. मग विहिरीचा जो उद्भव असतो तो उद्भव खोटा ठरतो की मग बोरचं काम नंतर करण्यात येते आणि बोरचं काम हे किती फुटापर्यंत आपल्याला अलाव आहे?
दोनशे फूट.
ज्या ज्या ठिकाणी काही काही ठिकाणी असं आढळलं की बरंचसं खाली गेलेलं आहे म्हणून काम,
नाही, दोनशे फूट. रायपूर येथील काम शेहेचाळीस लाखाच्या निविदा किमतीत आहे.
तर ते का त्या कामाची देयके काही अदा करण्यात आली आहेत का?
हो,
किती पर्सेंट?
जवळपास सत्तर टक्केपर्यंत आपण पेमेंट केलेलं आहे.
एकंदरीत बघितले असता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशनमध्ये मेळघाटात संबंधित उपअभियंता, कार्यकारी अभियंता आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हलगर्जीपणा आणि गैरप्रकारामुळे दरडोई पंचावन्न लिटर शुद्ध पिण्याचे पाणी असे उद्देश अपयशी ठरल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीपासून तर कार्यकारी अभियंता आणि थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सर्वच मेळघाटातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या गैरप्रकाराला ओझरत्या नजरेने बघत आहेत, जे भविष्यात कोणत्याही क्षणी घातक ठरू शकते, हे विशेष.
भीषण आहे मेळघाटातील जलजीवन मिशन. रायपूर येथे विहीर खोदण्यात आली, त्या विहिरीला पाणीसुद्धा लागलेलं नाही, तरीसुद्धा पाईपलाईनचं काम करण्यात आलं, पाईपलाईन टाकण्यात आली, परंतु त्या पाईपलाईनचा आणि या बघत असलेल्या टाकीचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. तरीसुद्धा कुठू कुठल्याही कूपनलिकेमधून म्हणा किंवा त्या विहिरीमधून म्हणा, आजपर्यंत या टाकीमध्ये पाण्याचा एकही थेंब आलेला नसताना सुद्धा त्या टाकीतले पाईपलाईन काढून कुणी शासकीय अधिकारी आल्यानंतर त्याला दाखवण्यासाठी ही वेगळी व्यवस्था जलजीवन मिशनच्या वतीने करण्यात आली आहे, जेणेकरून हे दाखवता आलं पाहिजे की या ठिकाणी पाणी आलेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.